मार्च महिना सुरू आहे. तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांची शेतातील पिकं काढली आहेत. शेतं आता रिकामी पडली आहेत. एप्रिल मे मध्ये शेतकरी रिकाम्या पडलेल्या शेतात मशागत करतील, परंतु चोपडा तालुक्यातील शेतकऱ्याने केळी लागवड करण्याआधी मुगाची पेरणी सुरू केली आहे. मूग पेरणी झाल्यानंतर त्यामध्ये केळीच्या खोडाची लागवड करण्यात येणार आहे. तालुक्यात तापमानाचा विचार करता मुगाच्या रोपट्यापासून केळीच्या खोडाचे उन्हापासून संरक्षण होईल या हिशोबाने शेतकऱ्यांचे मुगाची पेरणी केली आहे. केळीत आंतरपीक पेरणी केल्याने जून महिन्यापर्यंत मुगापासून जे उत्पन्न होईल त्याचा फायदा होणार आहे, असे शेतकरी संदीप पाटील यांनी सांगितले. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
आपण मूग पेरणी अशामुळे करतोय, आपल्याला त्याच्यामध्ये केळी लावायची आहे.
अच्छा.
आता पुढे आपलं टेम्परेचर वाढणार, त्याच्यामुळे आपण केळीला संरक्षण म्हणून हे मुगाची पेरणी करतोय.
हं, हं.
उत्पन्न आपल्याला कमी अधिक आले चालेल, पण उन्हापासून केळीचं संरक्षण होईल.
होय. म्हणजे आता आपल्याला केळी लागवड करायची आहे आणि केळी खोड लागवड करणार आहे.
हो हो हो, खोड.
त्याच्या आधी आपण मूग पेरणी करतो.
हो.
म्हणजे जोपर्यंत आपल्याकडे उन्हाळा आहे तोपर्यंत ते केळीला संरक्षण आहे,
संरक्षण राहील. जून महिन्यापर्यंत आपण त्याला तसा तसा राहू देऊ.
राहू दे. नंतर मग मूग काढणी आहे.
हां, मग काढून टाकू त्याला.
मग जेवढं ते उत्पन्न येईल तेवढं.
तेवढं येईल तेवढं बुवा.
अच्छा अच्छा. किती दादा हे क्षेत्र आपलं?
हे आपलं 3 एकर आहे.
3 एकर. पूर्ण 3 एकरमध्ये केळी राहणार.
हो हो, केळी.
आणि त्याचा कितीतरी साधारण किती खर्च येईल आपल्याला हे?
त्याच्यामध्ये हे आता मुंगाची आहे, 20 किलो बियाणं लागतंय आपल्याला. 500 रुपये म्हणजे 250 रुपये किलोचं बियाणं आहे ते.
अच्छा अच्छा. त्याच्यामध्ये आणखी म्हणजे केळी आणि मूग याचा खर्च जो आहे एकत्र होऊन जाईल. जे खत वगैरे जे असेल ते
हो हो हो. की त्याला मटेरियल वगैरे खत वगैरे काही लागणार नाही मुंगाला, नुसतं पाणी द्यावं लागेल त्याला बस.
लागणार नाही. बरोबर. आणि त्याच्यापासून जे येणारं उत्पन्न आहे ते प्रॉफिटमध्ये जाईल.
ते आपल्याला प्रॉफिट म्हणून राहील बुवा.
आणि त्या मुगापासून आपल्याला केळीला संरक्षण देऊ, त्यासाठी आपण हे दोघं म्हणजे केळीमध्ये आंतरपीक लावतो.
संरक्षण होऊन जाईल. जे घेतोय बुवा आपण असं आपला डबल फायदा होऊन जाईल बुवा.
अच्छा. हां,
केळीचं पण संरक्षण होऊन जाईल आणि उत्पन्न पण येऊन जाईल.
उत्पन्न घेऊन.
Loknayak news.